Tarini आणि केदारमध्ये येणार दुसरा व्यक्ती, केदार करणार आपल्या प्रेमाची कबुली. Tarini या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये खांडेकरांच्या घरामध्ये नितिशा आणि युवराज यांच्या लग्नाची तयारी सुरू आहे. यातच हळदीचा कार्यक्रम सुरू असतानाच जो ज्यूस tarini पिणार होती तोच ज्यूस चुकून केदार पितो आणि त्याला आता नशा चढली आहे. तर केदारचा बदललेला स्वभाव पाहून युवराजचे बाबा थोडे अस्वस्थ झाले आहे. तर दुसरीकडे नशेच्या धुंदीमध्ये केदार तारिणीऐवजी दुसऱ्याच मुलीसमोर आपल्या प्रेमाची कबुली देतो. तर जेव्हा केदारला समजेल आणि कशा पद्धतीने केदार हा सगळा गोंधळ सावरेल हे जाणून घेण्यासाठी tarini ही मालिका नक्की बघा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.